नमस्कार, गौरव प्रकाशन आणि क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. खरं तर लग्न म्हणजे तुमचा, आमचा, आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय. पूर्वी लग्न कशी व्हायची त्याबद्दल थोडक्यात. कधी काळी लग्न म्हणजे घरचा कार्यक्रम असायचा. घराच्या अंगणात वऱ्हाड जमायचं. आजी, आजोबा, मामा, मामी, आत्या सगळे नातेवाईक धावपळीत असायचे आणि त्यातला गोंधळ, ती धावपळ, तोच तर खरा आनंद असायचा. पाहुणे मोजके असायचे, पण प्रत्येकजण जवळचा असायचा. जेवणात साधेपणा असायचा, पण त्यात चव होती, प्रेम होतं. ड्रेस महागडे नव्हते, पण नात्याची श्रीमंती होती. आज लग्न म्हणजे सेलिब्रिटी शोसारखे एक इव्हेंट झाले. शेकडो पाहुणे, लाखोंची सजावट, हजारो रुपयांचे कपडे, 10 मेनूच्या जेवणाच्या पंगती आणि वर फटाक्याची आतषबाजी. या भपक्याच्या बाजारात खरं प्रेम कुठे हरवलंय? नाती उगाच सजतात, पण मनातली ओल हरवून गेली आहे. पण अजूनही काही जण आहेत जे साधेपणात आनंद शोधतात. लग्न हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असतो. दोन मनं, दोन कुटुंब आणि दोन जीवन एका गाठीत आणि भेटीत अडकतात. हे नातं असंच असतं, प्रेमाचं, विश्वासाचं आणि समजुतीचं. पण आजच्या घडीला लग्न म्हणजे प्रेमापेक्षा खर्चाचं प्रतीक बनत चाललं आहे. लग्न जिथे दोन जीव एकत्र येतात आयुष्यभरासाठी, पण आजकाल हा सोहळा केवळ दोन जीवांचा नाही, तर हजारो रुपयांच्या खर्चाचा झाला आहे. भपकेबाज मंडप, डोळे दिपवणारी रोषणाई, पाच पंधरी जेवण, डिझायनर कपडे, कर्णकश डीजे आणि वधूवरांची सेलिब्रिटीसारखी एंट्री, हे सर्व खरंच आवश्यक आहे का? पूर्वी लग्न म्हणजे घरच्या घरी वराड, मोजक्या पाहुण्यात साजरं होणारं एक आनंदाचं कार्य होतं. आता मात्र लग्न म्हणजे भपक्याचा बाजार. या साऱ्यांचा परिणाम आर्थिक ओझं. मध्यमवर्गीय कुटुंब लोक काय म्हणतील म्हणून लाखो रुपयांचा खर्च करतात, कधी कर्ज काढून, कधी सोनं गहाण ठेवून. आणि लग्नानंतर नव्या जोडप्यांची सुरुवात होते कर्जाच्या ओझ्याखाली. 4 तासाच्या सोहळ्यासाठी लाखो खर्च करतो, पण समाधान निम्मही मिळत नाही. पण आजही काही जण आशावादी आहेत.
जे साधं पण साजरं लग्न पसंत करतात, अशा लग्नात असतो खरा आनंद, आपुलकीचा, जवळकीचा आणि जबाबदारीचा. बदल हवा असेल तर तो आपल्यापासून सुरू व्हायला हवा. थाटामाटाच्या लग्न संस्कृतीला आता बाय बाय करायला हवं. आपलं लग्न हे प्रेमाचं, समजुतीचं आणि जबाबदारीचं प्रतीक असावं, हौसेचं नव्हे, हव्यासाचं नव्हे. तर मग तुम्हीही करणार ना साधं लग्न? तुम्हाला जर हे लग्न आवडलं असेल तर गौरव प्रकाशनच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. धन्यवाद.